राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे पुणे दौऱ्यावर असताना घशाचा संसर्ग झाल्याने त्यांना विशेष विमानाने मुंबईत आणून बॉम्बे रुग्णालयात त्यांना उपचारार्थ दाखल करण्यात आले. भुजबळ यांची तब्येत स्थिर असली तरी डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे. नाशिकचे प्रवेशद्वार असलेल्या मुंबई नाका येथे भुजबळ यांच्या संकल्पनेतून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे भव्य स्मारक उभारण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमासाठी भुजबळ हे रुग्णालयात दाखल असतानाही येणार आहेत. ते रुग्णालयातून थेट मुंबई विमानतळावर येतील. तेथून विशेष विमानाने नाशिकला येतील आणि कार्यक्रम संपताच पुन्हा मुंबईला जाऊन रुग्णालयात दाखल होतील. डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिलेला असतानाही भुजबळ नाशकात येत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।